1 2 3 4 5 6 7 8 फळं एकाच फांदीला आहे बा इथं, या फांदीला. तिथं पुढं बघा बरं, एकाच ठिकाणी नाही, तिथं सुद्धा 7 ते 8 फळं आहे.
कारण ह्या भागातल्या सर 80% बागा 4 6 5 4 4.5 5 महिन्यात लोकांनी विकून टाकले.
म्हणजे अर्ध्यावर.
हां.
अर्ध्यावर विकून पर्याय नव्हता ना सर त्यांना काही कधीच.
महिन्याला किती स्प्रे? 3.
3.
3 स्प्रे महिन्याला.
त्यांचे 6,
हो.
हां.
म्हणजे 50% स्प्रे कमी झाले.
हा,
अच्छा,
4 बागापैकी आपली बाग निवडली होती त्यांनी.
म्हणजे एक्सपोर्टला.
हां.
मग
नाही म्हणलं आपली द्यायची नाही, चालतंय म्हणायचे आम्हाला कलर.
ते चालतोय म्हणा त्या पिरियडला एक 20-25 दिवसापूर्वी म्हणा आम्हाला चालतोय तुमचा माल, आम्ही घेऊन जातो. का तुमचा इथला नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव नामदेव सुरेश सरडे, राहणार कन्हेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं,
आपण ह्या डाळिंबाच्या बागेसाठी कुठलं शेड्यूल वापरलंय?
आपलं कृषीधन, ग्रीन भूमी, soil bus, हां सगळं.
Soil booster technology schedule तुम्ही वापरलंय. कधीपासून वापरले शेड्यूल तुम्ही?
हे आपण बाग धरल्याच्या आधीपासून, बाग धरायच्या आधीपासून रेस्ट
रेस्ट
रेस्ट पिरियड पासून
पिरियडपासून. हां.
बरोबर.
ह्याला बेस्ट शेड्यूल
म्हणजे किती दिवसाचा प्लॉट झालाय पूर्ण झाड लावल्यापासून?
एक वर्ष 2 महिने झाले.
म्हणजे 14 महिन्याचा, 14 ते 15 महिन्याचा प्लॉट आपण
14 ते 15 महिन्याचा प्लॉट आहे हा.
हां.
ही बाग आज धरलेली आहे, बरोबर की नाही?
हां.
ज्या दिवशी SBTची ट्रीटमेंट चालू केली त्यापासून, बरोबर नाही?
हा हा,
पूर्ण झाडांची संख्या किती म्हणले?
एक 900 950 झाड आहे.
9.5 झाडे. बरं, इथून मागं काय डाळिंबाचा अनुभव किंवा काही असं?
काय नाही, पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच लोक डाळिंबाची बाग धरायला 2 वर्ष नुसते झाडच वाढवतात, बरोबर ना सर?
झाडाचं.
आणि तिथून पुढे बाग पकडायला घेतात.
हां.
आज तुम्ही समजा 1.5 वर्षाची बाग पकडा, 1.5 वर्षाची बाग आपल्या हार्वेस्टला आलेली, कशामुळे आली?
ठीक आहे. <laughs> Krishidhan हे SB.
SB, बरोबर, SBT मुळे.
हां.
म्हणजे आता हा वरचा माल आहे, बरोबर नाही? 1 2 3 4 5 6 7 8 फळं एकाच फांदीला आहे बा इथं, या फांदीला. तिथं पुढं बघा बरं, एकाच ठिकाणी नाही, तिथं सुद्धा 7 ते 8 फळं आहे एका फांदीला, बरोबर नाही? आणि बंचेसमध्ये माल आहे, माल सुद्धा एकदम शायनिंग आहे.
हां.
आता तुम्ही क्रॉप कव्हर केलंय, मागच्या वेळेस थोडीशी आपल्या तुमच्याकडून हे झाले होते क्रॉप कव्हर बांधण्यासाठी, बरोबर नाही?
हा,
आणि कोणत्या बाजूला माल कमी वाटतो किंवा काय वाटतंय तुम्हाला? असं वाटतंय का झाडावरती एखाद्या बाजूला माल कमी आहे?
नाही नाही.
काय वाटतं सर?
कारण ह्या भागातल्या सर 80% बागा 4 6 5 4 4.5 5 महिन्यात लोकांनी विकून टाकले.
म्हणजे अर्ध्यावर.
हां.
अर्ध्यावर विकून पर्याय नव्हता ना सर त्यांना काही.
तुम्हाला काय वाटतंय? अजून आपली बाग 15 दिवस ठेवायची, बरोबर नाही?
आपले 15-20 दिवस ठेवायचे आणि
ते आपण ठेवायला, ही किती ते आपण ठेवल तोपर्यंत राहणारच आहे, याला काय अडचण नाही.
नाही नाही, बरोबर नाही.
आणि हे साईजसाठी सर आपण केमिकल मधला एकही वॉटर सोल्युबल कुठली ग्रेड वापरलेलं नाही. आपलं जी SBTचं बायो मधले जे NPK येत आहे का, हा त्याचे ग्रेड दिले आहे.
बायोकेमिकल टोटली.
टोटल 1 ग्रॅम ही याला कुठलंही वॉटर सोल्युबल केमिकल मधलं दिलेलं नाही आपण.
टोटल
बर, बेसल डोस किती वेळा गेला आपलं?
बेसल डोस सर फक्त दोनदा, तो बी रेस्ट पिरियडचा एक आणि बाग धरल्यानंतर एक गेलाय त्यात.
बरोबर. तर एकंदरीत तुमची मित्रपरिवारामध्ये चर्चा होत असेल ना, बाबा माझ्या बागेचा एवढा एवढा खर्च, तुमचा किती झाला, तुमचा अजून बाग तुम्ही लावून धरलाय, मग काय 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 चर्चा होती त्यामध्ये?
चर्चा होती की बुवा हे काय करतोय काय नाही, कुठलं सोडतोय. ती म्हणते ते त्यांना खरं वाटतच नाही आपण हे सोडतोय,
म्हणजे
नाही नाही सर, यांचं
तो लिक्विड सोडतोय म्हणजे.
म्हणजे कोणालाही पण खरं नाही वाटणार हे असं चित्र पाहिल्यावर.
कसं खरं वाटायचा विषय तो नाही. आता हीच ह्या आपल्या परिसरात बऱ्याच बागा आहेत आणि प्रत्येक शेतकरी बागांचं एका ठिकाणी येतात बसतात.
बरोबर.
प्रत्येक शेतकऱ्यांचा जेव्हा 2 स्प्रे होतात का तेव्हा ह्याचा एक स्प्रे असतो,
माझा एक प्रेम होतो.
एक स्प्रे वाचला.
त्यांचं 3 बी होतात कधी कधी. कारण आपण 8 दिवसाच्या आत एक स्प्रे, 8-10 दिवसाच्या आत स्प्रेच घेतला नाही कधीच.
महिन्याला किती स्प्रे? 3.
3.
3 स्प्रे महिन्याला.
त्यांचे 6,
हो
हा.
म्हणजे 50% स्प्रे कमी झाले.
हां, आणि ड्रिप ऍप्लिकेशन एक 8 दिवसात एक,
बरोबर. पण ते 50% स्प्रे कशामुळे कमी झाले
कारण आपण मातीवर काम केलं ना जास्त आणि झाड बळकट केले आपण.
मातीच्या पोषणावर काम झाल्यामुळं
हे महत्वाचं आहे. झाड कवळं असतं, मोडून पडतं. इथं आहे तसं काही प्रकार दिसतोय का तुम्हाला?
नाही नाही.
झाडामध्ये मोडलेला, काडी कुठं तुटलेली, झाड असं शॉकमध्ये गेलेलं, बरोबर की नाही? म्हणजे आज 100% तुम्ही वॉटर सोलेबल बंद केले, बरोबर?
हा पूर्ण.
रासायनिकमध्ये पण तुम्ही बऱ्यापैकी कमी आहे.
कमी नाही म्हणजे नाहीच, 20% फक्त.
कमी कमी एक 20% वापरतो सर आपण ह्यात.
डोसमध्ये 20% काय जाईल तेवढंच.
हां, ते जाईल ते शेड्यूल
आपण जसं शेड्यूल देतो त्याप्रमाणे
हा
प्रमाणेच आपल्या
बरोबर नाही?
नैसर्गिक आहे तसंच आहे.
आता काळाने सर तुम्हाला तिथून येऊन मार्गदर्शन किंवा फोन मार्गदर्शन करता येणं तर शक्य नाही, 300 किलोमीटर अंतर आहे,
300
नाही नाही होय की नाही.
बरोबर की नाही?
हा
पण मार्गदर्शनामध्ये काय कमी ज्योतिराम सरांची
काय सुद्धा नाही, एक नंबर आहे दोघांचं ते.
आला म्हणजे रस्ता दाखवणार चांगला असेल तर 100% रस्ता कसा मिळतो आपल्याला?
हा रस्ता चांगलाच मिळतो ना.
चांगला मिळतो. आता जे तुम्ही
हा
बुरशीनाशक आणि
आठवड्याला कोणते
बुरशीनाशक
बुरशीनाशक
कोणते स्प्रे घेता म्हटले?
आपण आपल्या SBTचं फ्रूट, क्रॉप आणि कॉम्बी ही प्रत्येक 10 दिवसाला स्प्रे होतोच आपला इथं.
हां हां, कॉम्बी
हा नक्की होते.
होतोय का नक्की? काय वाटतं मग बागेमध्ये?
ठीक आहे, बघा तुम्हाला डोळ्यासमोरच आहे, काय झाकून आहे का तिथं?
म्हणजे माझ्या मते सर आपण ह्या बागेचे कंटिन्यू लावल्यापासून तर आता हार्वेस्टपर्यंत आपले व्हिडिओ आहे, बरोबर का नाही?
रेसचा व्हिडिओ आहे,
हो,
हा
बागदारतानाचा आहे, सेटिंग नंतरचा आहे,
धरताना अगदी लावताना त्यांना आपण छाटणी करून दाखवलेली आहे
सेटिंग आहे.
आणि
हो हो
त्यावेळेला, बरोबर ना?
मध्यंतरीचा पण
धावलेली आहे.
हो,
5 व्हिडिओ द्या बागेचे.
हा
5 व्हिडिओ.
5 व्हिडिओ. इथं कसं झालं सर, ह्या भागामध्ये बरेच कन्सल्टंट आहेत, पण बागावर रोग आल्यानंतर बऱ्याच लोकांच्या 70% डांबऱ्या जे आहे का त्यांनी बागा गेल्या.
हो, बर.
कन्सल्टंटचं म्हणणं आलं वातावरणाला कोणी काय करणार आहे.
बरं, मग इथं वातावरण कुठे गेलं?
आपलं ते वातावरण एक आहे ना.
वातावरण कुठे गेलं?
मग परत त्यांनी सोडून दिलं यायचं,
वातावरण हेच आहे ना.
हां.
ते तुम्ही माल काढून घ्या. त्यांच्याकडे फक्त एकच पर्याय उरला केमिकल कन्सल्टंटकडे, तुम्ही माल काढून घ्या.
हां, म्हणजे कमी वयात माल काढून घ्या.
हां.
5 महिन्यातच माल काढून घ्यायला लागले, 5.5 महिन्यातच माल काढून घ्यायला लागले.
म्हणजे ही साईज 5.5 महिन्यापूर्वी किती असेल सर?
नाही, लय लय छोटी
लय छोटे साईज सर,
200 ग्रॅम, 250 ग्रॅम.
आणि कलर बी
हां,
शेवटच्या 2-1.5-2
नाही ना मालाला.
कलर पण आहे
महिन्यातच साईज वाढते ना मालाची.
सर्वात महत्वाची साईज वाढते शेवटच्या 20 ते 25 दिवसामध्ये.
बागात.
मागच्या एक महिन्या 20 दिवसापूर्वी एक टाटा कंपनीचं एक्सपोर्टचं सुपरवायझर आलं होतं.
बरं, हां.
ही काय बागत नव्हता इथं.
अच्छा.
हां.
मग ही काय झालं, ही एक ती सुपरवायझर दुसरे शेतकरी घेऊन फिरत होता.
बरं, हां.
मग त्यांनी ह्या बागेत फिरवलं.
बरं.
मग ह्या बागेतनं गेल्यानंतर खाली एक आमच्या भावाची बाग आहे, मग तिथं ह्यांची भेट झाली.
अच्छा. अच्छा.
चार बागापैकी आपली बाग निवडली होती त्यांनी.
म्हणजे एक्सपोर्टला.
हां.
मग
नाही म्हणलं आपली द्यायची नाही, चालतंय म्हणायचे आम्हाला कलर.
ते चालतोय म्हणा त्या पिरियडला एक 20-25 दिवसापूर्वी म्हणा आम्हाला चालतोय तुमचा माल, आम्ही घेऊन जातो,
150ने काढतो म्हणायचे.
हां हां.
150 रुपयांनी काढतो म्हणली होती आम्हाला
पण नाही म्हणलं आपल्या द्यायची नाही.
किती दिवसापूर्वी?
एक महिन्यापूर्वी
एक महिन्यापूर्वी.
महिन्यापूर्वी. तर महिन्यात त्या किती फरक पडलाय बागाला, आणखी त्याचं आकर्षण वाढलंय ना,
बरोबर.
चार बागा बघितल्या होत्या त्यांनी आपल्या परस्पर.
म्हणजे जे पाहायला आले ते पसंत नाही झाले,
हा.
हां.
बरोबर ना? ज्याचे पाहायला आले ते नाही पसंत झाले आणि ज्याचे पाहायचे नव्हते ते पसंत होऊन गेले.
पसंत झाली.
ते पसंत झाले.
हां.
बरोबर. शेतकरी शेतकऱ्यासंग बोलावं अशी आमची अपेक्षा असते, बरोबर नाही?
नाही होय, बरोबर आहे.
म्हणून आपण नंबर दिलेले. तर तुमचा एक नंबर सांगा सर.
माझा नंबर 9657113659.
ज्योतिराम सर इथं मार्गदर्शन करतात. सर, तुमचा नंबर आणि शॉपचं नाव सांगा.
माझा नंबर 9765193675. आपले शॉप भूमी ॲग्रो म्हणून कंदरला HP petrol पंपासमोर आहे.
बरोबर. म्हणजे आज शेतकरी आहे स्वतः मोठे केळीमध्ये रेकॉर्ड ब्रेक केळीचं उत्पन्न घेणारे शेतकरी आहे.
हो.
तसंच तुम्हाला डाळिंबामध्ये त्यांनी उत्कृष्ट साथ दिली आणि सर नगरच्या असून मार्गदर्शन करताय सर, बरोबर की नाही?
हां. <laughs> केलं केलं.
तर तुमचा नंबर द्या, जेणेकरून आणखी डाळिंब शेतकऱ्यांना जर माहीत लागत असेल तुमच्याकडून घेते.
मोबाईल नंबर 9730144141.
बरोबर. आज आपल्याबरोबर अतिशय चांगली टीम उभी आहे, बरोबर की नाही? आणि खूप असा सुंदर डाळिंब बाग, म्हणजे आता तिथनं बाय पाऊल काढू शकता ना, इतकी
<laughs>
हो.
सुंदर बाग आहे. 2006-7मध्ये माझ्या अशा डाळिंब बागा राहायच्या स्वतःच्या, तेव्हा मी वर्ष म्हणजे पूर्ण या पिरियडमध्ये डाळिंब सोडत नव्हतं बाग, तसंच झालेलं आहे.
हां. <laughs>
आणि असं बघितल्यानंतर शेतकऱ्याचं समाधान बघितल्यानंतर खूप आनंद वाटतो, बरोबर नाही सर?
हो.
आणि हाच आनंद SBTचं यश आहे. काय म्हणतं सर, बरोबर नाही?
बरोबर आहे.
शेतकरी मित्रांनो बघा, जसे शेतकऱ्यांशी तुम्ही बोलू शकता तसे आपल्या ऑफिसचे नंबर, यूट्यूब चॅनल बघा, शेतकऱ्यांशी बोला, यूट्यूब चॅनल बघून त्यांच्याशी संवाद साधा आणि रिझल्ट विचारा.
हो.
आणि खूप सारं करायचं तर थोडं करून बघा,
थोडं करून पहा.
हां.
रिझल्ट बघा.
माझं काय म्हणणं आहे सर, आपल्या ह्या भागातील शेतकऱ्यांना माझं एक सांगणं आहे की तुम्ही डाळिंब बाग असू द्या, केळी शेती असू द्या, ह्यामध्ये तुम्ही तुमचं 10 एकर, 5 एकर, 2 एकर क्षेत्र असलं का त्यातलं एक 10% 20% क्षेत्रावर तुम्ही वापरून बघा.
बरोबर बरोबर.
तुम्हाला आम्ही अशी फळं तुमच्या बागेत बी तयार करून धावणार. तुम्ही फक्त एकदा आमच्याकडे येऊन बघा.
बरोबर. नक्कीच नक्कीच, बरोबर आहे. धन्यवाद.
धन्यवाद.